स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेची मूळ कथा कोणती आहे तर ती पाहणार आहोत. तर बघा, फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. चार वयस्कर गृहस्थ होते. त्यांना काही प्रश्न पडले होते आणि ते त्या प्रश्नांची उत्तरे शोधत होते. पहिला दुःखी होता आणि या दुःखातून बाहेर कसं पडायचं याचा शोध घेत होता. दुसऱ्याला यश पाहिजे होतं आणि आपली प्रगती कशी होईल याचं उत्तर हवं होतं. तिसऱ्याला या आयुष्याचा अर्थ जाणून घ्यायचा होता. चौथा पूर्ण ज्ञानी होता, पण तरीही काहीतरी कमी आहे असं त्याला वाटत होतं. ते काय कमी आहे याचं उत्तर त्याला हवं होतं. हे चार जण आपापली उत्तरे शोधण्यासाठी भटकत होते. फिरत फिरत ते एका वडाच्या झाडाखाली एकत्र आले. त्या झाडाखाली एक तरुण सुहास्य मुद्रेने बसला होता. एकदम त्या चौघांना वाटले की या तरुणाकडे आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, हाच आपल्या समस्या सोडवू शकेल. म्हणून चौघेही त्यांच्याजवळ बसले. प्रसन्न व हसतमुख चेहऱ्याने तो तरुण त्यांच्याबरोबर बसला होता. त्याने एकही शब्द उच्चारला नाही, तरीही त्या चौघांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. ही गुरुपौर्णिमेची मूळ कथा आहे. त्या दिवशी पौर्णिमा होती. अशा प्रकारे गुरुपरंपरा सुरू झाली. ते चारही जण गुरु झाले. त्या चौघांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती ती अशी: 1. दुःख संपले होते. 2. आनंद मिळाला, सुख समृद्धी आली. 3. आयुष्याचा अर्थ कळाला, शोध संपला. 4. ज्ञानी माणसाला गुरु मिळाला, तो त्याच्या मनातलं गुरुजवळ व्यक्त करू शकत होता. यातल्या चौथ्या माणसाकडे सर्व काही होतं, ज्ञान होतं, पण ज्याच्याशी जोडले जाऊ असा गुरु नव्हता. तो मिळाला व गुरुशी त्याचे आतून नाते जुळून आले. म्हणूनच आदी शंकराचार्य म्हणतात, मौन व्याख्या प्रकटित परब्रह्मतत्व युवान. अर्थ, ज्यांनी सर्वोच्च ब्रह्माचे खरे स्वरूप त्याच्या मौनातून वर्णन केले त्या आद्य गुरु दक्षिणामूर्तींना नमस्कार असो. तर बघा, ही कथा काय सूचित करते? या गोष्टीमधला गुरु तरुण आहे, म्हणजे चैतन्यरूपी आत्मा कायम चिरतरुण असतो, शिष्य हे वृद्ध आहेत. या गोष्टीत बऱ्याच उपमा दिलेल्या आढळतात. जसे कोणत्याही गोष्टीचा शोध घेता घेता तुम्ही वृद्ध होता. जगाचा शोध, मुक्तीचा शोध किंवा अन्य कशाचाही शोध घेताना तुम्ही वृद्ध होता. म्हणून शिष्य वयस्कर होते व गुरु तरुण होते. गोष्टीतलं वडाचं झाड काय सूचित करतं? वडाचं झाड स्वतःच वाढतं. ते वाढण्यासाठी कुणी संगोपन किंवा राखण करायची गरज नसते. वडाचं बी दगडाच्या खोबणीत जरी पडलं, त्याला फारसं पाणी त्याला नाही मिळालं तरी रुजतं, वाढतं. अगदी थोडी माती व थोडंसं पाणी पुरेसं असलं तरीसुद्धा. कधी कधी माती व पाण्याशिवाय सुद्धा ते वाढतं. वडाचं झाड कायम प्राणवायू देतं. हा देण्याचा स्वभाव म्हणजे गुरुतत्वाचं प्रतीक आहे. गुरु म्हणजे जो अंधकार, दुःख, एकटेपणा व अभाव दूर करतो आणि समृद्धी देतो. अभाव हा फक्त आपल्या मनातूनच असतो, म्हणून गुरु हा अभाव घालवतो व मुक्ती देतो. तर बघा, जर तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.